केव्हा लावायचं?
आता कापसाचं जर आपल्याला जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर जास्तीत जास्त जर कापूस लवकर लावला आणि उशिरापर्यंत ठेवला, आता उशिरा आपल्याला विद्यापीठ काय बियाणं लवकर भेटत नाही. हे बोंड अळी सांगते तर की बुवा उशिरा लागवड करा आणि लवकर उपटा, याच्यामध्ये उत्पादन होईल आपल्याला 5-6 क्विंटल, जास्तीत जास्त शेतकरी एखादा गावात चांगला असेल तर 10-12 क्विंटल. हे पण बोंडसड आली तर बोंड लागून पण उत्पादन होत नाही, काळ्या जमिनीमध्ये उत्पादन कमी व्हायला आपल्याला. तर महत्वाचं आहे आपल्याला कापसाचं उत्पादन जर घ्यायचं असेल तर जमीन निवडणं, जसं 70 आणि 80 फूट जर काळी असेल तर पोळ्यानंतर जर पाऊस पडला तर कापूस होत नाही आपल्याला. पोळ्याच्या समजा हा पोळ्याच्या नंतर पाणी बंद झालं तर कापूस काळ्या जमिनीमध्ये जास्त होईल, बोंडाचं वजन येईल, पण बोंडसडचा प्रादुर्भाव तरी येते शेवटी शेवटी. तर पहिल्या 2-3 वेचण्यात आपण 15, 20, 25 पर्यंत घेऊ शकतो. आणि हलकी जमीन असेल तर कंटिन्यू म्हणजे 80% बोंड फुटण्याचे चान्सेस आहे. जसं तुमच्या शेतात 100 जर बोंड लागली त्यातले 80 बोंड 70 बोंड फुटतील समजा. पण महत्वाचं आहे नियोजन सुद्धा महत्वाचं आहे. याच्यामध्ये फवारणी व्यवस्थापन जे आहे ॲसिपेट कंटिन्यू आपल्याला घ्यायला लागते ते चौथ्या फवारणीपासून, जे आपला शेड्यूल आहे अमृत पॅटर्नचा. आता याच्यामध्ये बऱ्याचशा औषधी आहेत, यामध्ये मॅकोन्टन, स्टॉनिक, स्टिम्युलंट, मॅकोन्टन, वरखत, विद्राव्य खत, PGR वगैरे काही चालत नाही. पण आपला खर्च जास्त राहते तुमच्याला. हे तुम्हाला स्वस्त औषधी वाटते खूप, अशा आपण मोनो म्हटलं का वाटते ना. आता मोनो कसं आहे मार्केटमध्ये तुम्हाला दिसणारच नाही मोनो. यावर्षी जेवढं तुम्हाला भेटलं तेवढं घेऊन ठेवा, कारण मोनो झालं बंद. हा monocrotophos बंद झाला, आता मोनो भेटणार नाही. आणि हे जे औषधी चांगले आहेत हे जास्त बंद करण्यामध्ये लोकांना लय रस राहते, किंवा मोठमोठ्या कंपन्या राहतात ना, त्याचं बघा. जर आपलं जे आता आपलं शरीर आहे समजा, आपलं माणसाचं शरीर आहे, याला जर मारतो म्हणलं आपण कोणत्या औषधीनं 10-15 रुपये खूप झाले, 15 रुपयाची औषधी आपल्याला जीव घेऊ शकते समजा. पण आळीचा जीव घ्यायसाठी आपल्याला 10-10 हजार लिटरची औषधी लागायची. हा म्हणजे एवढं कॉस्टली मारायचं काम आहे का?
नाही नाही.
नाही ना. म्हणजे बारीक आळीला तुम्हाला 10,000 लिटरची औषधी आपण घ्यायलो तर महत्वाचं आहे हे 10,000 लिटरची औषधी काऊन बॅन होत नाही? कारण याच्यावर GST जास्त भेटते. मोठमोठ्या कंपन्या आता याच्यावर पैसा लय आहे, बारक्या कंपन्या किंवा बारक्या प्रोडक्ट हे बंद करून टाकतात. जसं की तुम्हाला 100 रुपयाची वस्तू जे काम द्यायली, एकीकडे 1000 रुपयाची द्यायली समजा, 100 तुम्ही 100ची घेसाल की 1000ची घेसाल? 100ची घेसाल ना.
हा.
पण 100ची जर बंद केली तर 1000ची तुम्ही घेतली तर 1000 वर GST जास्त भेटेल. फायदा कोणाचा आहे? सरकारचा आहे.
हा.
त्याच्यामुळे महत्वाचं आहे हे की औषधी आहेत ना, हे आपल्याला जे शेतकऱ्याच्या हिताचं काही नाही समजा. आणि आपण जर स्वस्त सांगलं तर ते स्वस्त औषधी 2-3 वर्ष सगळ्यात चांगलं औषधी एंडोसल्फान होतं कीटकनाशक, ते बंद करून टाकलं, त्याचा वास यायचा एवढा.
बंदच झालं आता.
आणि आज जर आपण गृहीत धरला तर आपल्याला मोनो सांगतो बुवा त्याच्यावर जास्तीत जास्त हानिकारक आहे समजा monocrotophos. सगळ्यात हानिकारक जर म्हटलं तर गॅस पॉयझन आहे. गॅस पॉयझनमुळे पहा जे काही आपल्या शेतामध्ये पहा पहिले हे यायचे मधमाशा यायच्या. आता मधमाशा बंदच झाल्या. मधमाशा बंद कशामुळे झाल्या? गॅस पॉयझनमुळे. गॅस पॉयझन एवढा हानिकारक आहे की तुमच्या शेतामध्ये तुम्ही एक जर फवारणी केली तर तुम्हाला तिथे 3-4 करावं लागतात, कारण जे काही तुमच्या शेतात मित्र कीड आहे ते संपूर्ण नष्ट करून टाकते गॅस पॉयझन. म्हणजेच आपल्याला आपल्या शेतामध्ये अधिक फवारण्या जास्ती कशा होतील तेवढे औषधी आपल्याला आहे समजा शेतकऱ्याला. तुमचं जर एका फवारणीमध्ये तुमचा खर्च व्हायला समजा किंवा एका फवारणीमध्ये तुमच्या शेतामध्ये जे काही रोग आहे ते कव्हर व्हायला, तर त्यामध्ये तुमचा फायदा आहे पण सरकारचा फायदा नाही किंवा बाकी लोकांचा फायदा नाही, कंपनीचा फायदा नाही, दुकानदाराचा फायदा नाही. त्याच्यामुळे आपल्याला आपल्या शेतामध्ये नियोजन करताना भारीचे ब्रँडेड कोणतेही मारायचे नाही, हलक्या हलक्या औषधी घ्यायच्या. किती जरी बंद झाल्या तरी आपण नवीन त्याच्यापेक्षा हलकी सांगू शेतकऱ्यांना. आणि या पद्धतीमध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जर लागवड केली तर तुमचा खर्च कमी उत्पादनावर आणि उत्पादन अधिक होईल, यात काही शंका नाही समजा. महत्वाचं. आता बरेच लोक म्हणतात बा ब्रँडेड औषधी, ब्रँडेड खतं, डीएपी शिवाय आम्हाला खत जमत नाही म्हणते. डीएपी मध्ये काय आहे? नत्र जास्त. आणि हे जे बघा हे अंतर लांब पडते डायरेक्ट डीएपी मुळे. काय होते, हे दोन फळफांदीतलं अंतर डायरेक्ट लांब पडते. आता तुम्ही पहा प्रत्येक झाडाला 100 झाडं काल एका शेतकऱ्यांनी मोजले, 100 झाडाचं त्याने कॅल्क्युलेशन काढलं की या फळफांद्यातलं अंतर फक्त 3-3 बोट आहे समजा. हा 3-4 बोट, 3-4 बोट म्हणजे कुठं कुठं जिथं पडलं तिथं. पण कंटिन्यू बघा येथून जर खालून पासून जर वरपर्यंत मोजलं कमीत कमी 40, 45, 50 पर्यंत फळफांद्या आहेत आणि 5 बोंड म्हटलं तरी 200-250 बोंड सहज होऊ शकते. तुम्ही जास्त खत दिले, शेजाऱ्यानं 2 बॅग टाकले, तुम्ही 4 बॅग टाकता, शेजाऱ्यापेक्षा महिना 15-20 दिवसात त्याच्या पुढे नेऊन घालता. पुढे नेऊन घातलं म्हणजे काय झालं, हे डायरेक्ट अंतर लांब पडलं. हा, तुम्ही जेवढ्या कापसाला खत टाकसाल तेवढं तुमच्या शेतामध्ये फळफांद्या कमी लागतील. बस झालं.